खुशी चंद्रकांत टोपले यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक शांताबाई सावळीराम टोपले, सावळीराम टोपले, मधुकर टोपले, मोहना टोपले. उंबरपाडा गावातील समस्त गावकरी तसेच मित्रमंडळ यांच्याकडून खुशी टोपले यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आत्या हिरा, मामा हितेश, हितेश गिफ्ट गॅलरी सुरत यांच्याकडून तसेच जना निलेश शेकोकार, प्रज्ञा निलेश शेकोकार यांच्याकडून, बहीण प्रज्ञा निलेश शेकोकार तसेच eighty seven news N P S news eighty seven N P S news Nashik यांच्यातर्फे खुशी टोपलेला वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.